तसं पाहिलं तर मुकुंदवाडी हा छत्रपती संभाजीनगरचा असा भाग जिथे रात्री गजबज असते. चिकन मटणाच्या दुकानांपासून ते चहा नाश्त्याच्या टपऱ्यांपर्यंत सगळं काही इथे रंगतं. पण गुरुवारी रात्री 8 वाजता एका चिकन शॉपमध्ये काहीतरी घडलं ज्याने सगळं शहर हादरलं. मस्तान कुरेशी उर्फ नन्ना हा तरुण एका क्षुल्लक वादातून इतका संतापला की त्याने सूर्याने तिघांवर सपासप वार केले. यात नितीन सोनाजी संकपाळ वय 35 यांचा जागीच मृत्यू झाला, तर दोघे जखमी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहेत. ही घटना इतकी हृदयद्रावक होती की सगळं शहर सुन्न झालं. पण हा सगळा प्रकार इथेच थांबला नाही. या रक्तरंजित रात्रीनंतर दुसऱ्या दिवशी काय घडलं ते खरंच थक्क करणारं होतं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 20 जून शुक्रवारची दुपार बरोबर 12:30 वाजता मुकुंदवाडी स्मशानभूमीजवळ जिथे नितीनची हत्या झाली तिथूनच एक मोठी कारवाई सुरू झाली. महानगरपालिका आणि पोलिसांनी एकत्र येत अतिक्रमणांवर हल्ला चढवला. अवघ्या 4 तासात 85 लहान मोठी अतिक्रमणं जमीनदोस्त झाली. विशेष म्हणजे यात कोणालाच पाठराखण मिळाली नाही. सामान्य व्यापाऱ्यांपासून ते राजकीय नेत्यांच्या दुकानांपर्यंत सगळं जेसीबीने उद्ध्वस्त केलं. आमदार नारायण कुचे यांचे नातेवाईक माजी नगरसेवक बाबासाहेब डांगे, मोतीलाल जगताप, सामाजिक कार्यकर्त्या गौराबाई जाटवे यांची दुकानं, हॉटेल्स, बिअर शॉपी सुद्धा पाडण्यात आल्या. पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी सकाळीच महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडे अतिक्रमण हटवण्याचा आग्रह धरला आणि प्रशासकांनीही तात्काळ आदेश दिले. मुकुंदवाडी ते चिकलठाण्यापर्यंतच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना असलेली सगळी अतिक्रमणं काढायचं ठरलं. जेसीबीचा बडगा उगारला गेला आणि एका मागोमाग एक दुकानं पडू लागली. चिकन, मटन, चायनीज, चहा नाश्ता, गॅरेज, बांबू, बॅटरी, मासोळी विक्रेते कोणालाच सोडलं नाही. ST workshop समोरील वेल्डिंग, लोखंडी कपाट बनवणाऱ्या दुकानांनाही हटवलं गेलं. काही व्यापाऱ्यांना तर सामान काढायलाही वेळ मिळाला नाही. कारवाईपूर्वी मुकुंदवाडीला जणू छावणीचं स्वरूप आलं होतं. पोलिसांचा मोठा बंदोबस्त, महापालिकेच्या नागरी मित्र पथकाचे कर्मचारी आणि 10 जेसीबी, 8 टिप्पर, 2 रुग्णवाहिका, 2 कोंडवाड्यांची वाहनं, सगळं काही तयार होतं. इतक्या मोठ्या बंदोबस्तामुळे व्यापाऱ्यांनीही काहीच विरोध केला नाही. पण कारवाईनंतर काही व्यापारी रस्त्यावर उतरले आणि निदर्शनं केली. त्यांचं म्हणणं होतं, खून दुसऱ्यांनी केला, शिक्षा आम्हाला का? पण प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं आणि कारवाई पुढे चालू ठेवली. मुकुंदवाडीच्या भाजी मंडईपासून सोहम मोटर्सच्या कॉर्नरपर्यंत सर्व्हिस रोडच्या बाजूला असलेली सगळी अतिक्रमणं पाडली गेली. यात चायनीज सेंटर्स, चिकन मटणाच्या टपऱ्या, चहा नाश्त्याच्या दुकानांचा समावेश होता. विशेष म्हणजे विकास आराखड्यानुसार रस्ता 60 मीटर रुंद असावा याची खात्री करण्यासाठी महापालिकेच्या नगर रचना विभागाने मोजणी केली.
दुभाजकापासून 30 मीटर डावीकडे आणि 30 मीटर उजवीकडे असं मोजलं गेलं. याशिवाय प्रत्येक मालमत्ता धारकाला 6 मीटर सामाजिक अंतर सोडणं बंधनकारक आहे. ज्या अतिक्रमण या अंतरात येत होत्या त्या सगळ्या लाल पेंटने मार्क करून पाडण्यात आल्या. गेल्या आठवड्यात बीड बायपास रोडवर अतिक्रमण हटवताना राजकीय नेत्यांनी महापालिकेवर दबाव टाकला होता, पण मुकुंदवाडीत मात्र असं काहीच झालं नाही. एकाही राजकीय नेत्याने किंवा कार्यकर्त्याने कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. यामुळे प्रशासनाला आपलं काम पूर्ण करता आलं, पण नागरिकांच्या मनात एक प्रश्न उभा राहिला की इतके वर्ष ही अतिक्रमणं का काढली गेली नाहीत? यापूर्वीच्या कारवाया का थातुरमातुर होत्या आणि का अधिकाऱ्यांनी या अतिक्रमणांकडे दुर्लक्ष केलं? मुकुंदवाडी चौकात काही हॉटेल्स आणि चायनीज सेंटर्स हे अनधिकृत दारूचे अड्डे बनले होते. इथे ग्राहक दारू आणून बिनधास्त रिचवत होते. विशेष म्हणजे हाकेच्या अंतरावर मुकुंदवाडी पोलीस ठाणं आहे, पण पोलिसांनी कधीच या अड्ड्यांवर कारवाई केली नाही. त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांची या भागात सतत उठबस होती. पण या हत्याकांडानंतर पोलीस आणि महानगरपालिका दोघेही आक्रमक झाले आणि त्यांनी अतिक्रमणावरच हल्ला चढवला. कारवाई दरम्यान काही क्षण असे होते जे पाहणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकवणारे होते. सोहम मोटर्स समोरील सर्व्हिस रोडवर हारून कुरेशी यांची 3 मजली इमारत होती. मोजणीत ही इमारत 20 फूट पुढे आल्याचं आढळलं. जेसीबीने ती पाडायला सुरुवात केली आणि इमारतीचा दर्शनी भाग पूर्णपणे उद्ध्वस्त झाला. याच वेळी लागूनच असलेली अस्लम उर्फ बाबा कुरेशी यांची 2 मजली इमारतही अर्ध्याहून अधिक पाडली गेली. या इमारतीत मटण विक्रीसाठी शेळ्या आणि कोंबड्या होत्या, पण मालकांनी त्या बाहेर काढल्या नाहीत. मनपानेही फक्त माणसांना बाहेर काढून कारवाई सुरू ठेवली. पण सर्वात थरारक प्रसंग होता तो जेसीबी चालक गणेश दराडे यांचा. बाबा कुरेशी यांची इमारत पाडताना एक मोठा स्लॅब त्यांच्या जेसीबीला लागून बाजूला पडला. जेसीबीच्या काचा फुटल्या, पण गणेश दराडे बालंबाल बचावले. हा प्रकार पाहणाऱ्या शेकडो लोकांच्या काळजाचा ठोका चुकला. कारवाई थोड्या वेळासाठी थांबली. गणेश यांना पाणी देण्यात आलं आणि त्यांनी देवाचे आभार मानले. मुकुंदवाडीतली ही कारवाई फक्त सुरुवात आहे. महापालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी स्पष्ट केलं की जालना रोड, जळगाव रोड आणि पैठण रोडवरील अतिक्रमणही लवकरच काढली जाणार आहेत. सर्व्हिस रोडसाठी अंदाजपत्रक तयार करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. या रस्त्यांवरही 60 मीटर रुंदीची मोजणी होणार आहे. अतिक्रमणधारकांना स्वतःहून अतिक्रमण काढण्याची सूचना देण्यात आली आहे, अन्यथा मनपा जबाबदार राहणार नाही असंही प्रशासकांनी बजावलं. मुकुंदवाडीतील ही हत्याकांड आणि त्यानंतरची अतिक्रमण हटाव मोहीम याने एकच गोष्ट स्पष्ट होते, जेव्हा प्रशासन खरोखरच आक्रमक होतं तेव्हा बदल घडतो. पण हा बदल टिकवण्यासाठी प्रशासनाला सातत्य राखावं लागेल आणि आपण सामान्य नागरिक म्हणून आपल्या भागात अतिक्रमण वाढू नयेत यासाठी जागरूक राहायला हवं. मुकुंदवाडीच्या या रक्तरंजित रात्रीनंतर आता किमान रस्ते तरी मोकळे होतील आणि कदाचित भविष्यात अशा घटना टाळता येतील.
तुम्हाला काय वाटतं, या कारवाईमुळे मुकुंदवाडी खरंच बदलणार का, की पुन्हा काही दिवसांनी अतिक्रमण डोकं वर काढणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.